नमस्कार, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. एक ते पाच जूनचा अंदाज आपण बघणार आहोत. एक जूनपासून पाऊस वाढणार आहे. महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. अरबी समुद्रामध्ये आणि कोकण किनारपट्टीच्या आसपासच्या परिसरावर हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना या तारखांना बघायला मिळत आहे. त्यामुळे राज्यात पाऊस वाढणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये सर्वदूर असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, एक जून ते पाच जून राज्यात कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वदूर असा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. एक जूनला कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या परिसरावर सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल. दुपारी आणि दुपारनंतर हेच वातावरण आणखीन पूर्वेकडे सरकेल, त्यामुळे इतर भागांमध्ये देखील सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे एक जूनला पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी मुख्यत्वे करून दुपारनंतर हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हलका पाऊस सर्वदूर असे पावसाला वातावरण हलक्या पावसाला वातावरण निर्माण होताना बघायला मिळणार आहे. बहुतांश भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पाऊस देखील काही काही ठिकाणी आपल्याला एक जूनला बघायला मिळणार आहे. अरबी समुद्र आणि दक्षिण कोकणाची किनारपट्टी या परिसरावर हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना एक जूनच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे पुणे विभाग आणि दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. नगर आणि आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. त्यामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मराठवाड्याच्या पश्चिम भागामध्ये जसं की छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. दोन जूनला पाऊस वाढणार आहे. त्यामध्ये नाशिक तसेच उत्तर महाराष्ट्रापासून तर इकडं दक्षिण महाराष्ट्रापर्यंत कोकणपट्टा, पुणे विभाग, नाशिक विभाग हा जो परिसर आहे या परिसरामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे, काही ठिकाणी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. हेच वार वातावरण संध्याकाळपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकेल, त्यामुळे इतर भागामध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दोन जूनला पडण्याची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर दक्षिण कोकण, दक्षिण कोकणालगतचा भाग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूरच्या काही परिसरामध्ये, पुणे, पुण्याचा आसपासचा परिसर, नगरचा पश्चिम भाग, नाशिक, नाशिकचा पश्चिम पट्टा, नाशिकचा आसपासचा परिसर या परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहणार आहे. या व्यतिरिक्त इकडं एकदमकडेचा उत्तर महाराष्ट्रातील परिसर, मालेगाव, अहवा, नवापूर, साक्री या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण दोन जूनला या पट्ट्यामध्ये आपल्याला निर्माण होताना बघायला मिळत आहे. या व्यतिरिक्त मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव हेच वातावरण संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे इतर भागामध्ये देखील रात्रीपर्यंत सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे नगर जिल्हा संपूर्ण मराठवाड्यात देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी बहुतांश भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. चार जूनला कोकण विभागामध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर पाऊस वाढणार आहे. त्यामध्ये दक्षिण कोकणामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. तसेच दक्षिण कोकणालगतचा भाग, पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये देखील बहुतांश भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर राहील. सर्वदूर असे नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये देखील सर्वत्र पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पुन्हा हे वातावरण जे आहे पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे इतर जे राहिलेले जिल्हे आहे मराठवाड्यातील तसेच उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव, मुख्यत्वे करून मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. रात्री मध्यरात्री या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो या दरम्यान वाढण्याची शक्यता आहे. तीन जूनला संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मराठवाडा तसेच अमरावती विभागामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण रात्री मध्य रात्रीपर्यंत मराठवाड्यात बघायला मिळत आहे. तसेच इकडे नागपूर विभागातील चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील मध्यरात्री आणि मध्यरात्रीनंतर पावसाची शक्यता आहे. उत्तरी भागामध्ये थोडंसं प्रमाण कमी आहे, परंतु इतर जो भाग आहे नाशिक आणि नाशिकपासूनचा जो दक्षिण परिसर आहे मराठवाडा या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये पाऊस आपल्याला तीन जूनला बघायला मिळणार आहे. चार जूनला काही भागांमध्ये सळंगदार असा स्वरूपाचा सर्वदूर असा पाऊस पडण्याची शक्यता आहे काही जिल्ह्यांमध्ये. त्यामध्ये मुख्यत्वे करून आपण स्क्रीनवर बघू शकता नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये पावसाचा जोर सर्वाधिक राहील. संपूर्ण कोकणपट्टा आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील या दरम्यान बघायला मिळू शकतो. हेच वातावरण चार जूनला देखील अशाच पद्धतीचं राहील. पूर्वेकडे सरकत जाईल, त्यामुळे इतर जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील चार जूनला बहुतांश भागामध्ये पावसाचे वातावरण तसेच पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तरी भागामध्ये थोडासा जोर जरी कमी असला तरी पण ठिकठिकाणी या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळेल. परंतु इकडे नाशिक, नगर, मराठवाड्यातील बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये बहुतांश भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. संपूर्ण कोकणपट्टा, संपूर्ण पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये पावसाचा जोर सर्वाधिक राहण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये रात्री मध्यरात्री पाऊस आपल्याला या दरम्यान बघायला मिळेल. पाच जूनला देखील अशाच पद्धतीचं वातावरण राहणार आहे. दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. नाशिक विभाग, पुणे विभाग तसेच मराठवाडा सर्वदूर असा या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. या अपडेटमध्ये मित्रांनो थोडाफार बदल झाला तर ज्या त्या तारखेला आपण अपडेट देतच असतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.